मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत.
तर आज आपण मनाचे श्लोक क्रमांक चार मधील त्यांचा सुविचार व त्यामागील अर्थ जाणून घेणार आहोत. मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सांडू नको हो, मना अंतरी सार वीचार राहो.
अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की हे मना, तू कुठलीही दुष्ट वासना बाळगू नकोस. हे मना, तू कधीही पापबुद्धी अर्थात वाईट विचार ठेवू नकोस. हे मना, तू धर्माने आणि नीतीने वागणे सोडू नकोस. हे मना, तू सदैव अंतरात म्हणजे मनात चांगले व श्रेष्ठ विचार करीत राहा. मित्रांनो, आपले विचार हे फार महत्त्वाचे आहेत, कारण प्रथम आपल्या मनात विचार येतात आणि हळूहळू त्या विचारांचे रूपांतर कर्मांमध्ये व्हायला सुरुवात होते. आपली कर्म चांगली किंवा वाईट जशी असतात त्याप्रमाणे आपलं आयुष्य घडत जातं. म्हणूनच आपल्या विचारांवर ताबा ठेवणं फार गरजेचं आहे, ज्याकरिता वासना व पाप बुद्धी नष्ट करावी, शुद्ध आचरण करावे आणि विवेक बुद्धीची ज्योत जागृत ठेवावी. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसे आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, तू किसी भी प्रकार की बुरी वासना मत रखना. हे मन, तू कभी भी पाप बुद्धि अर्थात बुरे विचार मत रखना. हे मन, तू धर्म और नीति से काम करना ना छोड़ना. हे मन, तू सदैव अच्छे और नेक विचार करना. दोस्तों, हमारे विचार बहुत महत्वपूर्ण है, क्योंकि सबसे पहले हमारे दिमाग में विचार आते हैं और धीरे धीरे वे विचार कर्मों में परिवर्तित होने लगते हैं. हमारे कर्म अच्छे या बुरे जैसे होते हैं वैसे ही हमारा जीवन होता है. इसलिए अपने विचारों पर नियंत्रण रखना बहुत जरूरी है, जिसके लिए वासना और पाप का नाश करे, आचरण शुद्ध रखे और विवेक की लौ जागृत रखे. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how mind should behave. He says, O mind, you should never harbor any kind of evil lust.
O mind, you should never entertain sinful, that is bad thoughts. O mind, do not stop working according to ethics and morality. O mind, always think good and noble thoughts. Friends, our thoughts are very important because first thoughts come in our mind and gradually those thoughts start converting into actions. Whether our actions are good or bad, accordingly our life gets shaped. Therefore, it is very important to control your thoughts, for which one should destroy lust and sin, keep one's conduct pure and keep the flame of conscience alive.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर Subscribe करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.